घमेंडी माणसाला काला नसतो बरं. ज्याला सत्तेची, संपत्तीची, जातीपाती कशाची बी घमेंड असते का त्याला काला मिळत नाही. काल्यासाठी तुम्हाला अधिकारी व्हावा लागन, वैष्णव व्हावा लागन, ते बी निका वैष्णव व्हावा लागन. कोणत्या वैष्णवामध्ये बी फरक आहे. निका वैष्णव, निका दुधाला तुमच्याकडे काय म्हणतात? दूध कोणतं कोणतं दूध? पाणी टाकलेलं एक दूध असतं, पुन्हा कोणतं असतं? दुधाला काय म्हणतात? एक दूध कोणतं असतं? पाणी टाकलेलं. आणि दुसरं दूध कोणतं असतं? हा, निक. निक निक म्हणजे ज्याच्यात एकही थेंब पाणी नाही त्याला आपण निक म्हणतो. तसं वैष्णवा निका. कोणता वैष्णव पाहिजे? निका वैष्णव पाहिजे, है का नाही? आम्ही म्हणतो बस आम्ही निके आहेत का? आपलं करा बरं स्वतःचे स्वतः निरीक्षण करा. आपण आपल्यालाच आपण निके वैष्णव आहेत का? निके नाहीत आपण. निका म्हणजे काय की ज्याला देवाशिवाय दुसरं काय नाही पाहिजे. देव एक देव, देव दोन्ही देवच, हा दुसरं नाहीच, त्याला निका म्हणतात. आम्हाला तर काय काय अपेक्षा आहेत, है की नाही? आम्हाला हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे, लांब लष्टक लिस्ट आहे आमची. एवढं एवढं नारळ फोडतो आम्ही देवाला अभिषेकाच्या दिवशी, आणि देवबाप्पा म्हणतात लावा डोळ्याला पाणी, लावलो डोळ्याला पाणी. ह म्हणा मम आत्मनः सहकुटुंब सहपरिवारार्थ स्थैर्य आयुरारोग्य ऐश्वर्य लक्ष्मी प्राप्त्यर्थ. हा कितक्या नारळ फोडतो एवढा एवढा तुकडा त्याच्या पुढे ठेवून काय काय मागतो? हा एवढं मागवतो. आता जे मागितलं ते ते निका नाही, ते व्यापारी झाला, स्वार्थी झाला. सोमवार करायचे आणि सोमवारचं उद्यापन करायचं, तू तिकडं मी इकडं. हे निका वैष्णव नाही, वैष्णवच भक्तच तो, पण स्वार्थी. आपला स्वार्थ पूर्ण झाला की तू तिकडं मी इकडं. पण निका वैष्णव जो असतो हो त्याला दुसरं काहीच. आपण रात्री बघितलं, न लगे मुक्ती आणि संपदा. त्याला मुक्तीची गरज नाही ना संपत्तीची गरज नाही. त्याला म्हणायचं निक काहीच नाही पाहिजे देव मला, तू फक्त मला पाहिजे. जसं लहान लेकरू रडायला लागल्याच्या नंतर त्याला काय पाहिजे असतं? हा आई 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 पाहिजे त्याला. हो शेजारीन बाई असली तरी चालत नाही, त्याला आईच पाहिजे असते. त्याला दुसरं आईच्या हात लागला कीच कळतं लहान लेकराला. अहो जन्मालेल्या लेकराला आईने उचललं समजा दोन महिन्या महिन्या पंधरा दिवसाचं जरी असलं तर त्याला आईच्या हाताचा स्पर्श कळतो महाराज. किती रडत असू द्या लेकरून, फक्त आईच्या हातावर द्या त्याला, त्याला लगेच कळतं आणि ते रडायचं राहतं. पण दुसऱ्या बाईच्या हातात द्या ते रडायचं थांबत नाही. हाताचा स्पर्श सुद्धा कळतं त्याला की हे आपली आईच आहे म्हणून.
तसं काला जरी खायचा असला तर त्याला निका होऊनच खावा लागतो. स्वार्थी वृत्ती आपल्या डोक्यातल्या आपल्या मनातल्या काढून टाकल्या पाहिजे. हो, आणि देव आपलासा केला पाहिजे तर आपल्याला काय होईल, ते काला भेटन. ब्रह्मदेवाला भेट दिला नाही म्हणजे विचार करा ना, स्वतःच्या पोटच्या मुलाला दिला नाही, मग आपण काल्यासाठी आलोत का नाही? मग काला ह्या प्रसाद आहे, आपल्याला गरज आहे काल्याची, मग आपल्याला ती हो अधिकार प्राप्त करावा लागन ते काला घेण्यासाठी. कोणालाही नाही. स्वर्गातले देव काला खाण्यासाठी आले, त्यांना पण नाही दिला काला. हा, ते म्हणले हे लय चॅप्टर आहेत. स्वर्गातले देव म्हणले देव लय हुशार आहेत, पोराला सांगितलं काला द्यायचा नाही यांना, हे अधिकारी नाहीत काल्याचे, त्यांना घमेंडे स्वर्गातल्या देवाला नाही दिला त्यांना. ते देव म्हणले बर तू असं नाही देत होय, आम्ही पाण्यात जाऊन मासे हो आणि तिथं हात धुयाला आले हो. पण कृष्णाने सांगितलं पोरो तिकडं लय मोठा बोवा आहे पाण्यात, तिकडं जायचंच नाही. आप हो टिरी सांगा ते हात, ह्या त्याला म्हणले टिरी, ह्या टिरीला हात पुसायचे म्हणजे काय, आपलं जेवण झालं का इथंच पुसायचे. पोरं पुसतात का लहान लहान पोरं, तिकडं नाही जायचं का, ह्यांना काला द्यायचाच नाही. घमेंडखोर माणसाला काला नाही. काला जातीवर नाही, काला श्रीमंतीवर नाही. हो, भक्त होऊनच काला जावं, ते निका वैष्णव भक्त व्हावं लागत. आणि मग आपण ती अवस्था प्राप्त केली पाहिजे. आपण निर्व्यसनी बनलं पाहिजे, आपण निस्वार्थी बनलं पाहिजे. हा, प्रत्येकाविषयी आपल्या मनामध्ये आदर आपुलकी हे दिलं पाहिजे आपण. हे आदर आपुलकी प्रेम हे कमी होत चाललं हो समाजातलं, नुसता दिखावा वाढत चालला जास्त. माणुसकीला माणुसकीला वाव देणारे माणसं कमी झाले, कळलं का? माणुसकीला वाव देणारे लोक कमी झाले, माणुसकीचा आव आणणारे जास्त झाले. बोलू नका, बोलू नका, काय झालं? सरका थोडं थोडं पुढं सरका. काला हे गरज आहे आपल्याला, आणि काल्यासाठी काल्याची आपल्याला तृप्ती मिळाली पाहिजे. आणि काला जर नाही मिळाला जीवनात तर जीवन अतृप्त राहतं महाराज. काल्याचं जीवन अतृप्त राहतं. तुम्हाला मी दोन उदाहरणं देईन. ज्याच्या जीवनात काला प्राप्त झाला त्याचं जीवन, आणि ज्याला काला प्राप्त नाही झाला त्याचं जीवन, दोन पद्धतीचं. एक राजा रावणाचं आहे बघा, ज्याच्या जीवनात काला म्हणजे प्रसाद, काला शब्दाचा अर्थ प्रसाद, ज्याला देवाचा प्रसाद प्राप्त झाला त्याचं जीवन तृप्त होतं, आणि ज्याच्या जीवनात भगवंताचा काला म्हणजे प्रसाद प्राप्त नाही झाला त्याचं जीवन अतृप्त राहतं. म्हणून आपल्याला काल्याची गरज आहे. बघा, राजा रावणाला उदाहरण दिलंय आणि तुकाराम महाराजांनी दिलंय. तुकाराम महाराज आयर्या गायऱ्याचं वर्णन करायला रिकामे नाहीत. बघा, वैराग्याची मूर्ती तुकोबर आहे. देवाला भांडत असताना तुकाराम महाराज म्हणतात, देवा करीशी ते देवा करी माझे सुखे परिमित्याशी मुखे न म्हणे संत. ते कोणाला संत म्हणायला तयार नाहीत, कोणाचं गुणगान तयार करायला नाही तयार नाहीत तुकाराम महाराज, फक्त एका देवा वाचून.
पण तेच तुकाराम महाराजांनी दोन अभंग खर्च केले रावणावर. किती? राजा रावणावर दोन अभंग खर्च केलेत गाथ्यामध्ये तुकाराम महाराजांनी. राक्षसावर त्याचं गुणवर्णन करावं, त्याच्या बायकोचं वर्णन करावं. आणि तू एकीकडे तुकाराम महाराज म्हणाव की आम्ही काय अनेकाची स्तुती आम्हा ब्रह्महत्या. जे तुकाराम महाराज म्हणते की जर आम्ही कोणाची स्तुती केली तर आम्हाला ब्रह्महत्येचं पाप लागन, तेच तुकाराम महाराज रावणाच्या बायकोचं सुद्धा वर्णन करतात. रावणाचं तर करते तर सोडा, त्याच्या बायकाचं सुद्धा वर्णन करतात. बोलू नका. काय करते तुकाराम महाराज? हो, रावणाच्या श्रीमंतीचं वर्णन केलं, रावणाच्या बायकोचं वर्णन केलं. किती श्रीमंत रावण सांगितलं म्हणले? हा, किती घर होते सोन्याचे? सप्त कोटी जेते काशा आणि तांबे शुद्ध काय शुद्ध कांचनाची सप्त कोटी का सप्त कोटी सात कोटी घर सोन्याचे होते. कोणाच्या इथं? रावणाच्या घरी. बघा तुम्हाला प्रसाद काल्याचं सांगालो मी, प्रसाद जर भगवंताचा नाही प्राप्त झाला तर अतृप्त जीवन राहतं. राजा रावणाचे इथं सात कोटी कशाचे होते घर? प्युअर सोन्याचे होते, प्युअर सोन्याचे. त्याच्या भीतीमध्ये विटा ह्या सगळ्या सोन्याच्या होत्या. किती सोनं असत? आ काय भाव चालू आहे सोन्याचा सध्या? साठ सत्तर हजार तरी असत नाही, बहात्तर हजार आहे का? बहात्तर हजार तोळ्याचं आहे. एक वीट किती तोळ्याची असन, एका भीतीत किती विटा असताना असे सात कोटी घर रावणाचे होते. मग त्याच्या घरात काय लोखंड असेल का? नाही. घरात जर त्याच्या भीतीमध्ये जर सोनं आहे, दरवाजे सोन्याचे, भिंती सोन्याच्या, त्याच्या घरामध्ये काय पहारी कुदळी काय लोखंडाचे असतील का? सगळं सोन्याचंच होतं महाराज. बरं, बायका किती होत्या म्हणले त्याला? ऐंशी हजार जया. कोणत्या बायका? ऐंशी हजार जया सुंदरा कामिनी. बघा तुकाराम महाराजाचा शब्द, कोणत्या बायका? मेन कापडी काळ्या डांबरी छाप नाही, सुंदरा कामिनी. तुकाराम महाराज म्हणते की ज्याला ऐंशी हजार बायका अशा होत्या त्या सुंदरा होत्या, सुंदर. मग त्याच्या बायकोचं वर्णन तुकाराम महाराजासारख्या वैराग्यवान माणसाने करावं तर रावण किती मोठा असं. सुंदरा म्हणले, त्याच्या बायकोचं वर्णन केलं सुंदरा कामिनी. किती होत्या? ऐंशी हजार. आणि एक एकीला चार चारच पोरं पकडा, किती पोरं झाले? ऐंशी हजार बायका आहेत त्याला, आणि एक एकीला चार चार पोरं झाले. हा किती? सोळा लाख. सोळा लाखच का? ऐंशी हजार आठ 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 त्रिक चोवीस आठ चोक बत्तीस व्हायला का? किती लाख व्हायले मला गणित येत नाही. हा बरं बघा, त्याला जर एवढे ना पोरं झाले त्याला, आणि त्या पोराचे लग्न झाले, बायक सुना किती झाल्या त्याला? तेवढ्याच. आणि पुन्हा पकडा, पुन्हा त्यांना चार चार, लोकसभेला जर रावण उभा राहिला असता तर त्याला लोकांच्या मतदानाची गरजच नव्हती, बहुमताने ते स्वतःच्याच मताने निवडून आला असता. एवढा रावण, एवढे घरातले त्याचे माणसं हो, पण तोच रावण, एवढा श्रीमंत रावण, पण भगवे कपडे घालून सीतामातेच्या दारात वनामध्ये भीक मागायला हजर झाला. कशासाठी? ऐंशी हजार बायका असताना सुद्धा तृप्त नव्हता. तृप्त वनवासाची बायको पुन्हा पाहिजेच होती त्याला. का? त्याच्या जीवनात प्रसाद मिळालेला नव्हता, त्याला भगवंताची कृपा प्राप्त नव्हती. ऐंशी हजार बायका आहेत तरी एका वनातल्या माणसाची बायको पाहिजे. अतृप्त जीवन आहे, तृप्त नाही ना. जर त्याच्या ऐंशी हजार पत्न्यात जर तो तृप्त नसेल तर सीतेला आणून तृप्त होईल का? तरी तो भीक संन्यासाचा वेश धारण करून सीतेच्या दारात भीक मागायला गेला का नाही? कशामुळे गेला सांगा, बोला, कशामुळे गेला? त्याच्यावर भगवंताची कृपा नव्हती, त्याला भगवंताचा प्रसाद प्राप्त झालेला नव्हता, म्हणून त्याचं जीवन अतृप्त होतं. आता याच्या उलट घ्या, आता याच्या उलट उदाहरण सांगतो. ज्याच्या जीवनात कृपा मिळाली, भगवंताचा प्रसाद प्राप्त झालाय, त्याचं जीवन कशा उच्च कोटीचं आहे बघा. जगद्गुरु तुकाराम महाराजाचं उदाहरण घ्या. काय होतं तुकाराम महाराजाच्या घरी? तुकाराम महाराजाच्या काय घरी होतं? तुकाराम महाराजाची पहिली पत्नी अन्न अन्न करून मेली महाराज. स्त्री एक अन्न अन्न करता मेली. दुष्काळे आटीला द्रवे नेला मान. स्त्री एक अन्न अन्न करता मेली. एवढा दुष्काळ पडला, खायलाच काही नाही राहिलं. पण त्या तुकाराम महाराजाच्या मुखातले उदाहरण उद्गार आहेत काय? बरे झाले देवा. काय बघा, ज्याची पत्नी वारली दुष्काळामध्ये तरी ते म्हणतात बरे झाले देवा, निघाले दिवाळे, बरे या दुष्काळे पीडा केले. बरं वाटन का हो कोणाची पत्नी वारल्या कोणाला बरं वाटतंय का? आता पहिलीच बायको भेटना तर दुसरी कुठून भेटन? हा, पहिलीच देई ना कोणी, तर दुसरी पत्नी कुठून मिळायची? कुणाला वाटन का आपली पत्नी वाराव मृत्यू व्हावं असं कुणाला वाटन का? नाही. पण आमचे तुकाराम महाराजाला कृपा प्राप्त होती, प्रसाद प्राप्त होता देवाचा. ते म्हणले बरे झाले देवा, निघाले दिवाळे, बरे या दुष्काळे पीडा केली. कशामुळे म्हणले तुकाराम महाराज? त्यांच्या जीवनात काय होतं तरी ते बरं झालं म्हणत होते. तर त्यांच्या जीवनात भगवंताचा प्रसाद प्राप्त झालता, कृपा प्राप्त झालती. म्हणून तुमच्या आमच्या सुद्धा जीवनात देवाची कृपा, देवाचा प्रसाद प्राप्त करणं गरजेचं आहे, कारण हृदयाची तृप्ती त्याच्याशिवाय होतच नाही. प्रसाद कशाला म्हणायचं? आता प्रसाद कशाला म्हणायचं? ह्या दाहीला लह्या आणि दह्याला प्रसाद म्हणायचं का? हे बाह्य अंगाने त्यालाही आपण प्रसाद म्हणू शकतो, पण खरा प्रसाद त्याला म्हणायचं. भगवद्गीतेत सांगितलं दुसऱ्या अध्यायामध्ये, प्रसादे सर्व दुःखानाम हनी रसोपजायते प्रसन्न चेतसो ह्याशुम बुद्धी परेव तिष्ठते.
भगवंताचा प्रसाद त्याला म्हणायचं की आपल्या जीवनात प्रसन्नता आली पाहिजे कोणत्याही गोष्टीमध्ये. सुख येऊ, दुःख येऊ, हानी लाभ काही जरी झालं तर आपल्या चित्ताची प्रसन्नता कमी नाही झाली पाहिजे. तवा समजायचं देवाची तो खून आला ज्याच्या घरा त्याच्या पडे चिरा. इरीला पाणी लागणं, बोरला पाणी लागणं, लग्न होणं, पोरग होणं ही देवाची कृपा नाही. डोक्यातून काढा. काय लोकांचं बघा तुम्ही, इरीला पाणी लागलं देवाची कृपा झाली. देवाची कृपा म्हणजे इरीचा संबंध नाही, ते तुझ्या प्रारब्धाचा संबंध आहे. तुझ्या नशिबात होतं ते होणार आहे. त्या देवाच्या कृपेचा एवढी खालची कृपा नाही देवाची. उदाहरण सांगतो तुमच्या ध्यानात येईल. बोल नका बोल नका. आळंदीमध्ये मामासाहेब दांडेकर होऊन गेले, वारकरी शिक्षण संस्थेचे. त्यांच्याकडे एक माणूस आला, म्हणला मामा प्रसाद घ्या. मामाला प्रसाद देऊ लागला. मामा म्हणले कशाचा प्रसाद वाटायला रे, तू ज्ञानेश्वरी पाठ केलीस का? म्हणला नाही. मग गाथा पाठ केला का? म्हणला नाही. काही नामस्मरण जप केला का कोटी दोन कोटी? म्हणला तसं काहीच नाही. मग प्रसाद वाटायला तू कशाचा वाटायला? काय नाही म्हणला, हो माझं लग्न झालं म्हणे. काय लग्न झालं? ते म्हणले मग लग्न झालं याच्यात काय गोष्ट आहे? ते म्हणला बारा वर्षापूर्वी फॉर्म भरला होता, आता निवडून आलोय. कळालं का? बारा वर्षापासून मी मुली पाहत होतो पण मला जर लग्नच होत नव्हतं. म्हणले का तुला मुली पसंत पडत नव्हत्या का? म्हणजे मला मुली पसंत पडत होत्या पण मला मुली पसंत करत नव्हत्या. लग्न झालंय माझं, प्रसाद घ्या. महाराज म्हणले हो जोगबा. मामासाहेब म्हणले वेड्या, हे देवाचा प्रसाद नाही, मग जिने तुला पसंत केलं तिचा प्रसाद आहे. आपल्या जीवनामध्ये कुणी आपल्या लग्न होणं प्रसाद नाही, मूलबाळ होणं हे प्रसाद नाही, वैराग्य निर्माण होणं हे प्रसाद आहे. बघा आपल्या जीवनामध्ये वैराग्य सिद्धी द्यायचे. हा वैराग्य आपल्याला निर्माण झालं पाहिजे. शेवट शेवट असं आपल्या टप्प्याने ज्या दिवशी आपल्याला वैराग्य निर्माण होईल, संसार कडू वाटायला लागल आणि देव आवडायला लागल, तेव्हा समजायचं की देवाची आपल्या कृपा झाली. विषय विषयाचा पडी पाडू, गोड परमार्थ लागे कडू, आणि कडू विषय तो गोडू. अहो संसार दुखरूप असून तो गोड वाटायला आहे आणि देव देव परमार्थ काय चांगला असून कडू वाटायला लागलाय. आपल्या प्रसाद आहे काय, कृपा आहे काही नाही ना. म्हणून ही कृपाच नाही आपल्यावर. देवाची कृपा व्हायची असेल तर आपल्याला गरज आहे आपण त्याचं दास झालं पाहिजे, आपण त्याचं भक्त झालं पाहिजे. विठ्ठला विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
बघ, देवाची कृपा आपल्याला भक्ती करावं लागेल त्याची, आणि भक्ती केल्यानंतर त्याची कृपा प्राप्त होईल. म्हणून भगवंतानी आपल्या उद्धाराकरता अवतार केला. हा, भगवंत गोकुळात अवतीर्ण झाले. हा, कृष्ण गोकुळी जन्मला, कृष्णाचा अवतार गोकुळात झाला. ते तुम्हा आम्हा करता, सर्व जगाकरता भगवंताने अवतार धारण केला. आणि भगवंत भगवंतानी एक ग्रुप तयार केला. काय केला ग्रुप? एक गट तयार केला. गट कोणाच्या विरोधात? सत्ताधाऱ्याच्या नाही, जे आमच्या हक्काचं आम्हाला देत नाही त्याच्या विरोधात. काय हक्काचं होतं यांच्या हक्काचं काय आहे? अहो, तुमच्या घरातलं हे तुमच्या लेकराला खायला पाहिजे का दुसऱ्याला? हक्काचं आहे ना आपलं घरचं दही दूध तूप हे जे लोणी ना, हे त्या मुलाला न खायला देता ह्या महिला मंडळी मथुरेला नेऊन विकायच्या आणि पोराला काहीच खायला नाही द्यायच्या. हो, कृष्णाने पाहिलं आपले सवंगडी उदबत्ती छाप झालेत आणि कृष्णाने विचार केला, का रे पोरो, आपल्या गावात एवढ्या गायी येतात. कृष्णाच्या घरी नऊ लाख गायी होत्या. नऊ नाही, नऊ लाख नाही, त्याच्यापेक्षाही जास्त होत्या. तिथं असे नंद उपनंद नऊ लाख गायी, पन्नास लाख गायी, हा दहा लाख गायी, असे एवढ्या लोक गायी होत्या त्याच्याकडे एका एकाकडं. मग एवढ्या गायी असताना तिथले मुलं काय होते? खराब झालेले होते. आणि मग भगवंतांनी विचारलं, पोरो आपल्या घरी एवढं दही दूध तूप लोणी असतानाही तुम्ही खराब कसे रे? त्यांनी सांगितलं, कृष्णा जर आमचं आम्हाला जर मिळालं तर आम्ही तयार हो, आम्हाला मिळतच नाही. आणि महिला मंडळीचे एक वैशिष्ट्य आहे, त्यांना तीन गोष्टी फार आवडतात, सेन, साई आणि जावाई. काय आवडतं? त्या नवऱ्याला जरी दूध वाढायला लागले आणि त्या गाडग्यातलं, तर दुधाबरोबर शाई कधीच पडू देणार नाही. ती वरी आलेली तिला फुकून फुकून त्याच्या थुका का जायना, ती मागच घालणार त्याला, त्याला दूधच वाढणार नसतं, साई कधीच होणार. म्हणून दूध हा काय सेन साई आणि जावाई. हो, नाकाचा मोती ठेवी गहाण राखी जावयाचा मान. जावाई एक महिलाला आवडतो, साई एक आवडती, शेण एक आवडतो. रस्त्यात जर एखादी गाय म्हैस शेण पडून पावटा टाकून गेली तर दोन महिला भांडणार त्या शेणाच्या, माझं शेण आहे म्हणणार, मी आधी बघितलंय. हा, आताच्या काळात नाही, आता जरा फरशा फिरशा आल्या, ज्यावेळेस सारवायचं होते का खरं, तर असे भांडणं लागायचे. तिला वाटायचं मी न्यावा उचलून, तिला वाटायचं मी न्यावा, भांडायच्या, माझं शेण आहे म्हणायच्या. आता हे तिचं शेण आहे होय. हा, पण त्या शेणासाठी भांडायच्या. शेण साई साई आणि जावाई हे जसं आवडतं तसं गोकुळामध्ये पाहिलं भगवान कृष्णाने की आपले मित्र खराब झालेत आणि ह्याला रेकी केली पाहिजे. काय? कारण आपला शत्रू राहतो मथुरेत आणि आपलं दही दूध विकायला जातं मथुरेला, आणि ते आपल्या दही दुधावर बलाढ्य व्हायलेत, बलवान व्हायलेत आणि आपल्यावरच हल्ला करायला लागले. हा, जसं पाकिस्तान ह्याला खाऊ पिऊ घालायचं, आपलं सगळं काही द्यायचं आणि त्यांनी आपल्याकडे अतिरेकी सोडायचे. पहिल्या सरकारच्या काळात पाकिस्तान आपले हल्ले करीत होतं आणि आताच्या सरकारच्या काळात ते भीक मागतंय. पाकिस्तानचे हाल आहेत, पिठासाठी टमाट्यासाठी दोनशे रुपये किलो, तीनशे रुपये किलो टमाटे आहेत तिथं. खाण्यावाचून भीक भीक मागे देश झाला का? इकडचं शासन बदललं ना, त्याचं काही चलन आता. तसं भगवान कृष्णाने सांगितलं, पोरो आपल्याला तर आता दही दूध खाल्लं पाहिजे आणि आपणच बलवान झालं पाहिजे. तर आपला शत्रू गो मथुरेत वाढायला आहे, त्याच्या संग जर आपल्याला दोन हात करायचे असेल तर आपल्याला ताकद असली पाहिजे आणि ताकद येण्यासाठी पौष्टिक वस्तू खाल्ल्या पाहिजे. आणि पौष्टिक वस्तूमध्ये पौष्टिक वस्तूमध्ये काय काय येत आहे? दूध, दही, तूप, ताक, लोणी हे त्या काळातलं. आता काय खातो आपण? दुधाला काही किंमतच राहिली नाही. कबीर महाराज म्हणते, घरो घरो गोरस फिरे मदिरा बैठी बिकाय, अरे सती को धोती ना मिले कसबीन खाशा पैना. दूध घरोघर जाऊन विकल्या जाते. दूध घ्या दूध, तरी लोक म्हणते त्यांनी पाणी टाकलं असेल त्याच्यात. आणि दारू बसल्या जागावर विकती, कुठेही विकती जाग्यावर, त्याच्या त्याला विकायची गरज नाही, जाग्यावर विकत गिऱ्हाईक जाते तिथं. आणि दुधावाल्याला घरोघर सायकलवर फिरावं लागतंय, दूध घ्या दूध, तरी लोक म्हणतात नाही त्याच्यात पाणी असेल. ते बिचारे बरे, ते पाणी नसलं तर घरी आणून पाणी टाकून पितात, पण तक्रार करीत नाही. पण दुधावाले तक्रार करतात. दारूवाल्याने कधी तक्रार केली का याच्यात पाणी टाकलंय का? उलट ते पाणी टाकून पितात. कबीर महाराज म्हणतात, घरो घरो गोरस फिरे मदिरा बैठी विकाय. मदिरा बैठी म्हणजे बसल्या जाग्यावर विकती. हे कलियुगाचा परिणाम महाराज. कृष्णाने सांगितलं, पोरो आपल्याला जर बलाढ्य व्हायचं असेल, ताकदवान व्हायचं असेल, आपल्याला दूध दूध दही तूप खाल्लं पाहिजे. उगाच आता लोक गुटक्याच्या पुड्या खातेत, हे खातेत, बदाम स्वस्त आहेत त्याच्यापेक्षा. लोक म्हणतात खायच्या वस्तू स्वस्त आहेत, पण ते खाणार नाही, गुटकेच खाणार, थुकून टाकणार, स्वतःचं वाटोळं करून घेणार. चांगल्या कितीतरी गोष्टी आहेत, काजू बदाम काही लय महाग नाही, चाळीस रुपये छटाक म्हणजे काहीच नाही. हा गुटक्याचा लावा बरं गणित, हजार रुपये किलो, हजार रुपयाच्या पुढे जाईन ते, तितकं तर महाग नाही, पण खाणार कोण? मग कृष्णाने सांगितलं, पोरो चला मी तुम्हाला आज खायला देणार. पोरं म्हणले कुठून देणार? ते मला तुमच्याच घरचं खायला देतो. ते मला आमच्या नेता कधी दुसऱ्या स्वतःच्या घरचं थोडंच देत असतो, नेता दुसऱ्याच्याच घरचं खायला देतो. कृष्णाने सांगितलं मी तुम्हाला खायला देणार, फक्त तुम्हाला एकत्रित यावं लागन, एकत्रित माझ्या मागे यायचं आणि मी सांगन ते करायचं तुम्ही. काही काही म्हणले न ग बाबा, तू काही सांगशील आणि कोणाच्या घरी चोरी करून मार खायचं का? कृष्णाने सांगितलं तसं काही होणार नाही, मी जबरदस्ती करीत नाही, आग्रह करीत नाही, तुम्हाला यायचं असेल तर या, तुम्हाला बलवान व्हायचं असेल तर या, माझा आग्रह नाही तुम्ही आलंच पाहिजे. जर तुम्हाला तुमचं हित व्हावं वाटत असेल, तुम्हाला बलवान व्हायचं असेल तर तुम्हाला मी आग्रह करत नाही, तुमच्या इच्छेने तुमच्या मनाने यायचं असेल तर या, आणि जर आलात तर तुम्हाला मी असं पोटभर देईन. ह्या अभंगाच्या पहिल्या चरणात
याल तरी यार लागे अवघे माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे.
याल तरी लागे लागे अवघ्या माझ्या मागे मागे, याल तरी लागे लागे अवघ्या माझ्या मागे मागे.